जय शिवराय सुप्रेमी माझी विनंती आहे की जो काही कालच्यापासून महाराष्ट्रभर माझा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे की मी छत्रपती शिवाजी महाराज आक्षेपार्ह वक्तव्य केले ते साप चुकीचं आहे माझी परवाच्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स होती त्यात मी छत्तीस मिनिटं बोललोय विरोधकांना की आई तुळजाभवानीची व तुळजापूर नगरीची बदनामी करू नका म्हणून त्यामुळं माझं राजकीय भवितव्य उद्ध्वस्त करण्याच्या उद्देशाने हे व्हायरल केलेलं आहे तर मित्रांनो हे साप चुकीचं आहे मी पूर्ण छत्तीस मिनिटाचा व्हिडिओ आपल्याला पाठवतोय त्यामधून तुम्ही नंतर मला प्रतिक्रिया कळवाव्या की हा पूर्ण व्हिडिओ आहे की हा एडिटिंग केलेला आहे तरी पण माझ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये माझ्या बोलीभाषेच्या आक्रमकतेमुळे माझ्याकडनं चुकून जरी काही झालं असं किंवा वक्तव्य तुम्हाला वाटत असं की मी चुकीचं काय बोललोय तरी मी तुमची महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींची व मराठी बांधवांची छत्रपती शिवरायांसमोर छत्रपती शिवरायांच्या पायाची पशी रगडून माफी मागत आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय धन्यवाद